आमचं ठरलेलंच आहे, आम्ही सर्व मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशीच आहोत. खासदार वसंत चव्हाण यांनी राज्यपालांना पत्र दिलेलं आहे, मीही पत्र दिलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना शासन बघायला तयार नाही, दुर्लक्ष करत आहे. आम्ही राज्यपालांकडे मागणी करत आहोत, कारण शासनाला सत्ताधारी यांच्याकडे मागणी करून काही फायदा होतच नाही. सरकारने जरांगे पाटील यांना त्रास द्यायचे ठरवलं आहे, त्यामुळेच या शासनाकडून आम्ही राज्यपाल राष्ट्रपतीकडे जातोय, यांच्याकडून यांना न्याय मिळण्याची मागणी करतो आहोत.
नाही, आमचं सगळ्यांचं ठरलेलंच आहे तसं आणि आम्ही स्पष्टपणे त्यांच्यासोबत आहोत, पाठीशी आहोत त्यांच्या. वसंतरावांनी पत्र देऊन त्यांचं अथोराईज त्यांनी म्हणजे महामहिमच्या तिथं जाऊन त्यांनी एन्डॉर्समेंट सुद्धा करून घेतली. माझी एन्डॉर्समेंट राहिलेली आहे, मी पण पत्र दिलेलं आहे, माझी एन्डॉर्समेंट राहिलेली आहे. ते आता गठ्ठ्यामध्ये आहे, एक दोन दिवसामध्ये त्याची सुद्धा माझी एन्डॉर्समेंट होऊन
तब्येत खालावली.
बरोबर आहे ना, ते आता शासन त्यांना कोणी बघायला तयार नाही ना, इग्नोर करतायत. त्यामुळेच आम्ही हे जे मागणी महामहिमकडे केली की ते आता शासनाला या सत्ताधाऱ्याला करून काय फायदा होतच नाही, कारण त्यांनी जाणून बुजूनच जरांगे पाटलाला त्रास द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे या शासनाकडनं जाता आम्ही महामहिमकडे जातोय, राष्ट्रपतीकडे जातोय आणि यांच्याकडून जाऊन यांना न्याय मिळावासाठी आम्ही मागणी करतोय. आजच्या बैठकीचा विषय असा होता की हे पेरणीचे दिवस चालू आहेत, शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये जादा भावानी बी बियाणं विक्री होत आहे असं तक्रारी आल्याच्या नंतर ते होऊ नये. खतामध्ये या बॅगसोबत ती बॅग घ्या, त्या बॅगसोबत ती बॅग घ्या, असली ही जी मनोवृत्ती त्याची लोकांची जी हुकुमशाही चाललेली आहे ती मोडून काढण्याच्या संदर्भात कलेक्टर साहेबांच्या मार्फत सर्व कंपन्यांना पत्र काढण्यात आलं आहे की जर असं जर तुम्ही जर या खतावर ते खतं घ्या म्हणून जर कुणाला जर जबरदस्ती केली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं एक पत्र कलेक्टरच्या मार्फत काढण्यात आले. आणि कृषी अधिकाऱ्यांची सर्व कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याच्या स्क्वॉड तयार करून मोठ्या मोठ्या दुकानावर किंवा त्या बाजारामध्ये आपले कृषी सहाय्यक आणि कृषी अधिकारी ठेवून हे कुठं कुण्या शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याच्यासाठी दक्षता कमिट्या तयार केल्या. या संदर्भात आढावा चालू होता आणि त्यांच्या स्तरावरून काय अडचणी येत आहेत किंवा मग अधिकारी लेवलला काय अडचणी आहेत याची शहानिशा करून तातडीने ते पूर्तता करावी आणि लोकांना त्याचा जे काही लोक पेंडिंग जे त्यांच्या पडलेले आहेत गोष्टी ते सगळ्या त्यांचा लाभ ताबडतोब देण्यात यावा यासाठी सूचना द्या.